नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरामध्ये पैसा खूप असतो, पगार पाणी बिझनेस खूप चालतो, पण आपल्या घरामध्ये पैसा टिकूनही राहत नाही आणि म्हणतात ना, आलेली लक्ष्मी लगेच निघून जाते. असं का होतं, त्याचं कारण काय आहे आणि त्याच्यावरती आपण काय उपाय केले पाहिजेत किंवा आपल्या घरामध्ये काय काय बदल केले पाहिजेत, आपण काय नियम पाळले पाहिजेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणा किंवा याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जेणेकरून आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी कायम टिकून राहिली पाहिजे. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई, आमचा पगार झाला, महिन्याचा पगार झाला की 2 दिवसामध्ये आमचे पैसे संपून जातात. मग त्याच्यामध्ये घर भाडं आलं, किराणा आला, दूधवाल्याचे पैसे आले, आणखीन EMI आला म्हणजे हप्ता आला, कुठे SIP आली, कुठे इन्व्हेस्टमेंट केलेली असते तिथं आले. असं करता करता आमचे सगळा पगार जर समजा 1 तारखेला झाला तर 5 तारखेपर्यंत आमचा बॅलन्स पूर्ण संपलेला असतो, अकाउंट बॅलन्स पूर्ण संपलेला असतो. काय करावं काही समजत नाही आणि राहिलेले जे काही 20-25 दिवस असतात ते कसे काढायचे आम्हालाच कळत नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्ही जो पैसा कमवता तो तुमच्या घरामध्ये टिकून राहत नाही, आला की संपतो, आला की संपतो. त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही समजा आता नोकरी करताय, तुमचा पगार झालाय, तर आजच्या काळामध्ये काय झालेलं आहे की जो पगार आहे, जी लक्ष्मी आहे, आपण जो पैसा कमवत आहे ती आपल्याला ऑनलाईन म्हणजे आपल्या अकाउंटवर येत असते, पण ती आपण देवासमोर कशी ठेवणार? ऑनलाईन जर आलेली लक्ष्मी आहे ती, तर काय करायचं, जेव्हा तुमचा पगार होईल तेव्हा तुम्ही अकाउंटमधून ते पैसे, ATMमधून ते पैसे काढायचे आणि जो काही पगार असेल तो, मग तो 5,000 असू द्या, 10,000 असू द्या किंवा 1 लाख रुपये असू द्या, तो पगार काढायचा आणि आपल्या घरातल्या लक्ष्मीसमोर तो ठेवायचा. ज्या दिवशी तुमचा पगार झालाय त्या दिवशी तो देवासमोर ठेवायचा, लक्ष्मीसमोर ठेवायचा आणि एक दिवस रात्रभर तशीच लक्ष्मी म्हणजे आपला आलेला पगार लक्ष्मीसमोर ठेवायचा आणि सकाळी देवपूजा करताना तो पगार आपण उचलून आपल्याकडे घ्यायचा. आणि आता तुम्हाला वाटत असेल ना की ही रक्कम खूप मोठी आहे, तर तुम्ही बँकेत जाऊन परत ट्रान्सफर करू शकता, आपल्या खात्यावर घेऊ शकता. आणि त्याच्यानंतरच तुमचे जे काही हप्ते असतील, जे काही दूधवाल्याचे पैसे असतील, घरभाडं असेल, जो काही खर्च असेल तो तिथून पुढे तुम्ही वाटप करायला सुरुवात करा. कारण कसं आहे, जेव्हा तुमच्या घरात तुम्ही कमवलेली, स्वतः तुम्ही कमवलेली लक्ष्मीच तुम्ही तुमच्या घरात यायच्या अगोदरच तुम्ही वाटप करत सुटत असतात. म्हणजे जर आज सॅलरी झाली, सकाळी सॅलरी झाली, तुम्ही ऑफिसमध्ये जात, सकाळी सॅलरी झाली आणि तुम्हाला लगेच फोन यायला लागले की आमचे पैसे द्या, ह्याचे पैसे द्या, त्याचे पैसे द्या, तर तुम्ही ऑफिस सुटताना सगळ्याचे पैशाचे वाटप करत करत घरी येता. थोडक्यात काय, तर जी लक्ष्मी तुमची तुम्ही कमवलेली, जो महिनाभर तुम्ही राब राब राबता, तो महिनाभराची जी काही कमाई आहे ती तुम्ही स्वतःच्या घरात न आणता बाहेरच, घरात येईपर्यंत बाहेरच तुम्ही ती वाटप करून येता. तर असं करू नका, ही खूप चुकीची गोष्ट आहे. जेव्हा तुमचा पहिला पगार असू द्या, दुसरा असू द्या, कितवाही असू द्या, तुम्ही स्वतः लक्ष्मी समोर ठेवा. आपल्या घरातली लक्ष्मी असते, त्या लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवा. रात्रभर तशीच ती आलेली लक्ष्मी, आलेला पगार राहू द्या. सकाळी देवपूजा करताना तो पगार घ्या आणि वाटलं असं तुम्ही तुमच्या परत खात्यावर बँकेत जाऊन टाकू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही घरातली वाटप करा. किंवा तुम्हाला वाटतंय ना की आपण काहीतरी बायकोला किंवा घरच्यांना काहीतरी चांगलं घेतलं पाहिजे किंवा काहीतरी खायला वगैरे आणलं पाहिजे, तुम्ही त्याच्यानंतर सुरू करा. पण पहिले देवपूजा, पहिले आपल्या पगाराची पूजा करा, पहिला आपल्या लक्ष्मीची पूजा करा आणि त्याच्यानंतरच आपल्या घरात वाटप करा. बघा, इतका प्रचंड प्रभाव पडतो ना या सेवेचा, इतका अनुभव म्हणजे तुम्हाला येईल की तुम्ही म्हणाल ताई की हे अशक्य आहे की ऑनलाईनचे पैसे काढायचे, पूजा करायची, परत बँकेत जाऊन टाकायचं. पण तुम्हाला वाटत असेल ना की तुमची लक्ष्मी कायम टिकून राहावी, तर तुम्हाला हा उपाय करावाच लागेल, करावाच लागेल. कारण बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगते. एकाचा पगार 5,000 आहे आणि एकाचा 15,000 आहे. पण जो 15,000वाला आहे तो त्याचे म्हणजे त्याच्याकडे तो खूप कमी गरजा म्हणजे हे करतो, त्याच्याकडे खूप कमी गरजा आहे, तो इतका पुरून पुरून पैसे वापरतो तरी त्याच्याकडे पैसे राहत नाही. पण जो 5,000वाला आहे तो महिन्याला त्याचा EMI भरतो, घर खर्चही भागवतो, फिरायलाही जातो, हजामजाही करतो, तरीसुद्धा त्याला त्याच्याकडे, आणि तो शेवटी समाधानही राहतो, तरी पण तो म्हणजे त्याच्याकडे लक्ष्मी टिकून राहते. पण जो 15,000वाला आहे तो समाधानी राहत नाही आणि त्याच्याकडे शेवटी पैसाही उरत नाही. असं का होतं? तर आपण जेव्हा तुम्ही कोटी रुपयांनी पैसा कमवा, लाखो रुपयांनी पैसा कमवा, पण जेव्हा तुमच्या घरात जर लक्ष्मीच टिकून राहत नसेल ना, तर तो आलेला पैसा सेकंदातही जाऊ शकतो, हे लक्षात ठेवा. आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी मुळात घरातली जी स्त्री आहे, मग आपली बायको असू द्या, आपली आई असू द्या, बहीण असू द्या, त्यांचा कधीही तुम्ही अपमान करू नका. आपल्या घरातली लक्ष्मी कोण असेल तर आपली बायको, आई आणि बहीण, त्यांचा आदर करा, घरात स्वच्छता ठेवा. दुसरी गोष्ट की रोजची रोज तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या देवघरात दिवा लावा. अभद्र शब्द वापरू नका किंवा रात्रीच्या वेळेस तुम्ही कधी दार लावून घेऊ नका. तुमचं दार लावलेलं पाहून आलेली लक्ष्मी परत निघून जाते. अशा जर लक्ष्मीला आवडणाऱ्या गोष्टी जर तुम्ही घरात केल्या तर नक्कीच तुमच्या घरावर लक्ष्मी मातेची कृपा अखंड राहते. आणि लक्ष्मी मातेला असं घर प्रसन्न, असं घर आवडतं की जिथे शांतता आहे, जिथे प्रसन्नता आहे, तेच घर लक्ष्मीला आवडतं. आणि जर तुमचं घर प्रसन्न ठेवायचं असेल तर तुमच्या घरामध्ये देवदेवतेचा वास असलाच पाहिजे, तरच आपलं घर प्रसन्न राहतं. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला जर वाटतंय की ती आलेली लक्ष्मी कधी संपूच नाही, असं नसतं. आपण कमवतो तेवढ्याच आपल्या गरजा पण असतात. आपला पैसा आलेला कधीही जसाच्या तसा राहत नाही. आपण कमवतो कशासाठी? आपल्या जे चालू जीवन आहे त्याच्या गरजा भागवण्यासाठी. पण अति वायपट पण खर्च करू नका. जिथे गरज आहे तिथेच पैसे वापरा. कारण एकदा कमवायला आपल्याला पूर्ण महिना जातो. महिन्याचा पगार कमवायला आपण दिवसाचे 8-8 9-9 तास काम करत असतो आणि उडवायला एक सेकंदही लागत नाही. तर तुमच्याकडे जर तुमच्यावर स्वामींची, लक्ष्मी मातेची कृपा असली ना तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीही टिकून राहील, प्रसन्नता राहील, शांतता राहील आणि तुमच्या घराची सर्वात म्हणजे भरभराट सुद्धा होईल. आणि दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला आपल्या हातून कोणाचं तरी चांगलं व्हावं किंवा आपल्या हातून कोणाचं तरी दानधर्म घडावा, तर त्यावेळेस काय करायचं, जेव्हा तुम्हाला वाटेल ना की आपल्या पगारातून कोणाला तरी काहीतरी आपण द्यायला पाहिजे, तर तुम्ही गोरगरिबांना द्या. गोरगरिबांना म्हणजे कसं, एखादा रस्त्यावरचा जर तुम्हाला एखादा म्हणजे भूक लागलेली आहे तो तुम्हाला खायला मागतोय, तर कमीत कमी तुम्ही त्याला 10 रुपयाचं वडापाव घेऊन द्या. 10 रुपयाचं वडापाव द्या किंवा तुम्हाला जे तुमच्याकडे ऐपत असेल, मी म्हणत नाहीये की तुम्ही त्याला पंचपक्वानाचं जेवण द्या किंवा चांगलं चुंगलंच खायला द्या, असं नाही. तुमच्या ऐपतीनुसार तुम्हाला जेवढं काही शक्य आहे ना तेवढं तुम्ही त्याला मदत करा, खाण्यापिण्याची मदत करा. तो तुमच्याकडे काही कायमचं राहण्याची मदत मागत नाही किंवा काहीच नाही, तो फक्त एका टायमिंगच्या जेवणाची तुमच्याकडे मदत मागत असतो. आणि तीच तर खरी आपली swamiseva आहे, तोच तर खरा आपला दानधर्म आहे. आणि तो जर तुम्ही अशा गोष्टी जर तुम्ही खरंच रोजच्या जीवनामध्ये अंमलात आणल्या तर तुमच्या आयुष्यात खरंच ज्या काही वाईट गोष्टी आहेत, दरिद्रता आहे, ती दूर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण अशा गोष्टींमध्येच आपला देवदेवतेचा वास असतो, आपल्या स्वामी महाराज अशा गोष्टींमध्येच आपल्याला देव जाणवतो, अशा गोष्टींमध्येच देव असतो.
आणि देवांचा आशीर्वादही अशा गोष्टींमध्येच आपल्याला मिळतो, कारण कोणाच्या रूपामध्ये कधी कोण येईल सांगता येत नाही. कदाचित त्या गोरगरिबाच्या रूपामध्ये स्वामी महाराजही येऊ शकतात, लक्ष्मी माताही असू शकते आणि कदाचित त्यांचा आशीर्वाद तुम्हाला कधी लाभून जाईल तेही सांगता येणार नाही. त्याच्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला असं वाटत असेल ना की आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहावी, तर कधी कधी दुसऱ्याला दानधर्म करायचा, दानधर्म एकदा करून बघा, तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. आणि मेन म्हणजे तुम्ही समाधानी राहाल. जेव्हा तुम्ही समाधानी राहाल ना तेव्हा हे जे समाधान असतं ना ते करोडो रुपयाच्या पैशाने सुद्धा तुम्हाला बाजारात मिळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हे सुख, हे समाधान जे काय असतं ना ते फक्त आणि फक्त स्वामी सेवेने येतं आणि लक्ष्मी मातेच्या कृपेनेच येतं. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही स्वामींची सेवा करा, जास्तीत जास्त स्वामींचं नामस्मरण करा, लक्ष्मी मातेची सेवा करा, विष्णू भगवानांची सेवा करा. तुमच्या घरावर कसलंही संकट येणार नाही आणि आलं तरी स्वामी ते नक्की टाळतील, कारण आपल्या घरावर स्वामींचा वरद हस्त आहे, लक्ष्मी मातेचा वरद हस्त आहे आणि तुमच्या घराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.